Akashvani Nagpur प्रसारित करीत आहोत कार्यक्रम स्वस्थ भारत. श्रोते हो नमस्कार. स्वस्थ भारत या कार्यक्रमात मी वैदेही चौरे आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, अवयवदान या संकल्पनेबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत सुप्रसिद्ध किडनी रोग व किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर निशांत देशपांडे. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार
डॉक्टर. अवयवदान हा आजचा आपला विषय आहे, तर एकंदरीतच अवयवदान ही संकल्पना काय आहे त्याविषयी आमच्या श्रोत्यांना सांगाल?
आजच्या जगामध्ये बऱ्याच प्रमाणात जीवनशैलीचे आजार झाल्यामुळे अवयवांची जी कार्यशक्ती आहे ती कालानुसार बऱ्याच व्यक्तींमध्ये कमी होत चाललेली आहे आणि अनेक रुग्ण त्यासोबत त्यांचे कुटुंबीयसुद्धा अशा आजारांना बळी पडत आहेत. तर त्यामुळे ऑर्गन फेलियर किंवा अवयवांची शक्ती कमी झाल्यामुळे, अवयव निकामी झाल्यामुळे जर एंड स्टेज ऑर्गन डिसीज तयार झाला तर त्या ऑर्गन्सला परत रिप्लेस करण्याकरता किंवा त्या ऑर्गन्सची पूर्तता करण्याकरता मानवीय अवयव हेच एक संपूर्ण त्याचा उपचार असू शकतो. पण मानवीय अवयव अतिशय दुर्मिळ आहेत, ते आपल्याला सहजासहजी प्रत्यारोपित करता येत नाहीत. त्या अवयवांना कोणीतरी व्यक्तींनी मनाचा मोठेपणा दाखवून दान करायची गरज असते. तर असे अवयवांना दान करणे, रक्तदानाबद्दल आपण बरंच ऐकतो, पण अवयवांचे दान हे एक क्लिष्ट प्रक्रिया आहे आणि त्याला आपल्याला आज समजून घेतलं पाहिजे. याचे अनेक प्रकार आहेत.
कुठले प्रकार आहेत?
मानवीय अवयव जर दान करायचे असतील तर एक मोघमपणे आपण दोन प्रकार धरतो. एक तर जिवंतपणी एखादी व्यक्ती आपल्या कुटुंबियाकरता किंवा जवळच्या व्यक्तीकरता जिवंतपणी आपला एक अवयव दान करू शकतो. समजा दोन किडन्या असतील तर त्यापैकी एक किडनी आपल्या आईंना, वडिलांना किंवा मुलांना अशा प्रकारे जिवंतपणी सुद्धा दान करता येतात. आणि दुसरा प्रकार जो आपण बोलला तो असतो की व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर एक जितकी काही अवयव त्यावेळेला प्रत्यारोपित करता येतील, म्हणजे हृदय, फुफ्फुसं, किडनीज, यकृत हे सगळे अवयव सुद्धा त्यावेळेला दान करता येतात. तर मोघम हे दोन प्रकार आहेत.
हां, मग मेंदूमृत व्यक्तीचं जे अवयवदान असतं ते करता येतं का?
फार महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. वास्तविक पाहता मृत व्यक्तीचे अवयव दान करण्याकरता त्याची हृदयगती चालू असणं फार गरजेचं आहे. आणि वास्तविक पाहता आपण समजतो की हृदयगती बंद झाली तरच मृत्यू समजला जाईल. पण एक संकल्पना मेंदूमृत व्यक्तींची आहे. त्या परिस्थितीमध्ये काही अकाळ ॲक्सिडेंट झाल्यामुळे किंवा मेंदूचा काही विकार झाल्यामुळे मेंदूची जी क्रिया आहे ती बंद होते आणि त्यामुळे मेंदूच्या खाली जो ब्रेनस्टेम नावाचा भाग असतो त्यातून आपल्या शरीराचे बरेच क्रिया निर्धारित केल्या जातात, जसं की श्वसन, जसं की शरीराचं टेम्परेचर कंट्रोल, तापमान, या गोष्टी त्यातूनच ठरतात. मात्र त्याची क्रिया जर बंद झाली तर हृदय मात्र चालू असते आणि मेंदू हा कार्य करत नाही.
तर अशा व्यक्तींना उपचार जरी सुरू ठेवले तरी त्यांना संपूर्णपणे दीर्घकाळ व्हेंटिलेटरवर राहायची गरज पडते आणि त्यातून त्यांची चेतना परत येण्याची, कोमातून बाहेर येण्याची शक्यता जवळपास नाही असते किंवा नगण्य असते. तर मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना वैद्यकीय हॉस्पिटल्समध्ये किंवा ICUमध्ये ठेवून खूपसा उपयोग होत नाही. त्यावेळेला त्यांचे अवयव आपल्याला दान करण्यात येऊ शकतात, पण त्याकरता त्यांच्या कुटुंबियांची संमती ही फार गरजेची असते.
हां हां, म्हणजे ब्रेन डेड व्यक्ती असेल तर कुटुंबियांच्या संमतीने ते करण्यात येतं असं म्हणता येईल इथे.
अगदी बरोबर.
डॉक्टर, आणखी कुठल्या कुठल्या अवयवांचं दान करण्यात येतं? मोस्टली लोकांना माहिती आहे किडनी करतात, तर अशी कुठले अवयव, नेत्रदान एक झालं, पण त्या व्यतिरिक्त आणखी कुठल्या अवयवांचं दान करू शकतो आपण?
तर एका मेंदूमृत व्यक्तीकडून जर अवयवांचे दान करण्यात आलं तर 8 आयुष्य आपल्याला वाचवता येतात. म्हणजे 2 किडनीज, 1 लिव्हर, 2 लंग्स, 1 हार्ट, इंटेस्टाईन, कॉर्निया म्हणजे डोळ्याचा भाग आणि त्वचासुद्धा.
इतकं सगळं दान करू शकतो. डॉक्टर, त्याबरोबर आणखी एक उल्लेख होता की त्वचादान पण करण्यात येतं, हे कुठे उपयोगी पडत असतं?
बरेचदा भाजलेल्या व्यक्तींमध्ये किंवा ट्रॅफिकमध्ये ॲक्सिडेंट झाल्यामुळे बरेचसा हाताचा, पायाचा, पोटाचा त्वचेचा भाग त्याच्यामधून डॅमेज होत असतो आणि भाजल्यामुळे ती त्वचा नाहीशी झाल्यामुळे तिथे अल्सर्स किंवा लॉंग टर्म नेक्रोसिस तयार झालेलं असतं. तर बरेच वेळेला तर जर व्यक्तींची त्वचा स्वतःची स्वतःला पण आपण प्रत्यारोपित करू शकतो. मात्र स्किन बँक ही सुद्धा संकल्पना आजकाल आहे आणि एखाद्या व्यक्तींनी जर इच्छा दर्शवली तर मृत्यूनंतर सुद्धा त्यांची त्वचा आपण बँकेत प्रिझर्व्ह करून ठेवू शकतो आणि त्या त्वचेतून एखाद्या भाजलेल्या व्यक्तींमध्ये प्रत्यारोपित जर करण्यात आली तर त्यांचे हात, पाय आणि इतर जे अवयवांना त्वचेचा ऱ्हास झालेला आहे ती भरून निघू शकते. इनफॅक्ट आधुनिक वैद्यकीय क्षेत्रात त्वचेतून अवयव कसे तयार करण्यात यावे याच्याबद्दल वैद्यकीय अनुसंधान रिसर्च चालू आहे आणि त्याला आर्टिफिशियल ऑर्गन्स असं आपण म्हणतो.
आता आपण वेगवेगळे अवयव सांगितले की हे हे अवयव दान करण्यात येतात, मग त्याचा काही कालावधी असतो का की नेत्रदान करायचं असेल तर मृत्यूनंतर इतक्या वेळेच्या आतच ते करता येतं असं काही?
सर्वसाधारणपणे आजच्या घटकेला संपूर्ण भारतामध्ये 2 लाखपेक्षा जास्ती व्यक्ती अवयवांची गरज असल्यामुळे मृत्युमुखी पडतात. तर त्यांचे व त्यांचे कुटुंबीय सतत त्या प्रतीक्षा सूचीमध्ये असतात की कधी आम्हाला एखादा फोन येईल, कधी आम्हाला कळेल की माझ्या व्यक्तींना अवयव मिळू शकतो की नाही. त्यामुळे जर अशा परिस्थितीमध्ये एखाद्या मेंदूमृत व्यक्तीकडून जर अवयवदानाचा संकेत आला तर त्यानंतर डॉक्टर्स आणि त्यांच्या टीमकरता एक एक सेकंद महत्त्वाचा असतो. आणि सर्वसाधारणपणे हार्ट हे मेंदूमृत झाल्याच्या नंतर आणि त्याच्या योग्य चाचण्या झाल्याच्या नंतर 4 तासाच्या आत प्रत्यारोपित करता येतं. लिव्हर जे आहे ते 6 ते 8 तासाच्या आत प्रत्यारोपित करता येतं. किडनीला थोडीशी अवधी जास्त असते, कधी कधी 12 ते 24 तास सुद्धा किडनी प्रिझर्वेशन सोल्युशनमध्ये किंवा त्याला आपण काही न्यूट्रिएंट्स देऊन किंवा सोल्युशन्स देऊन त्याचं प्रोटेक्शन करण्यात येतं किंवा त्याला जपण्यात येतं आणि त्यानंतर सुद्धा ते प्रत्यारोपित करता येतात.
डोळेसुद्धा 4 ते 6 तासाच्या आत आपल्याला प्रत्यारोपित करता येतात. तर आपण समजून घेऊया की अशी जी काही मेंदूमृत असण्याची जी घटना आहे ती बहुतांशी हॉस्पिटल्समध्ये किंवा ICUमध्ये असताना निदान केली जाते. पण काही कारणामुळे जर अकाल मृत्यू घरी झाला आणि जर कुटुंबियांची इच्छा असेल की आपण अवयवदान केलं पाहिजे, तर त्यावेळेला I donation किंवा डोळ्यांचे जे कॉर्नियाचा भाग असतो, पुढचा भाग जो असतो, तो डोनेट करण्यात येऊ शकतो आणि त्याला 4 ते 6 तासाच्या आत आपल्याला जी ऑर्गन I bank आहे किंवा आय डोनेशनची जी संस्था आहे त्यांना लगेच कळवायला लागतं.
हां, म्हणजे 4 ते 6 तासांच्या आत आपल्याला कळवावं लागतं त्यांना.
अगदी.
हे जे प्रत्यारोपण होत असतं त्यापूर्वी काही चाचण्या करण्यात येतात का?
तर मेंदूमृत व्यक्ती जर ICUमध्ये असतील तर त्यांचे जे अवयव आहेत ते प्रत्यारोपणाकरता योग्य आहेत की नाही हे बघण्यात येतं. त्याच्यासाठी काही चाचण्या म्हणजे अल्ट्रासाऊंड, रेडिओलॉजीच्या ज्या चाचण्या असतात, त्यांना आधीपासून काही गंभीर आजार, कॅन्सरचा आजार किंवा कुठले गंभीर इन्फेक्शन तर नाहीत ना, कधी डेंग्यू किंवा साथ पसरण्यायोग्य काही आजार असतील, इन्फेक्शन्स असतील, त्यांचा अवयवातून ज्यांना ऑर्गन्स मिळणार आहेत त्यांना प्रसार तर होऊ शकत नाही, याच्या संपूर्ण चाचण्या करण्यात येतात. या विपरीत जर जिवंतपणी आपल्या निकट कुटुंबियांना कोणाला ऑर्गन्स जर डोनेट करायचे असतील तर त्यावेळेला जो व्यक्ती दान करत आहे त्या व्यक्तीला काही स्वतःला भविष्याच्या आयुष्यामध्ये त्रास होऊ नये याच्याकरता इत्थंभूत चाचण्या तपासण्या करण्यात येतात. त्याच्यामध्ये त्यांच्या किडनीची चाचणी, किडनीला त्यांना स्वतःला काही विकार असतील का, कधी कधी कुटुंबांमध्ये फॅमिलीजमध्ये काही किडनीचे आजार असतात, तसा तर काही प्रकार नाही, किंवा कुठली शस्त्रक्रिया करण्याकरता ते पर्सन फिट आहेत का, त्यांच्या हृदयाची हेल्थ कशी आहे आणि त्यांना ओव्हरऑल डायबिटीज, रक्तदाब असे गंभीर काही आजार आहेत का. म्हणजे दानकर्त्याचं जे स्वास्थ्य आहे ते सुद्धा फार महत्त्वाचं असते आणि त्या योग्य चाचण्या केल्याच्या नंतर जर का आपण अवयव दान केलं तर भविष्याच्या आयुष्यात दानकर्त्याला काहीही अडचण येत नाही.
या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचा प्रश्न हा पडतो की या ज्या चाचण्या आहेत त्या तर आपण करतो, पण एक सर्वसाधारण माणसाला हा प्रश्न पडतो की मला नेत्रदान करायचं आहे पण मला चष्मा आहे तर मला नेत्रदान करता येईल का? तर अशी काही प्रश्न आणि त्याचे काय उत्तर असतात?
नेत्रदान ही जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये 99% आपण कॉर्नियाचा भाग जो आहे तो दान करत असतो. कॉर्निया हा आपल्या डोळ्यांच्या समोर असलेला पारदर्शी भाग असतो आणि त्याच्या काही विकार जर का असतील, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे तो भाग पांढरा झाला असेल किंवा व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे अशा गोष्टी झाल्या असतील तर त्या केसमध्ये कॉर्नियाचं दान करण्यात येऊ शकत नाही. पण निव्वळ चष्मा आहे म्हणून कोणी जर नेत्रदानला अडचण समजत असेल तर ते योग्य नाही. नेत्रदान हे चष्मा असलेल्या व्यक्तींनाही करता येईल.
डॉक्टर, आपण म्हणालात की 8 जीव वाचू शकतात एका ब्रेनडेड व्यक्तीने जर अवयव दान केले तर, ते कसं काय एक्झॅक्टली?
बरेच वेळेला अकाल परिस्थितीमध्ये काही रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट झाले किंवा मेंदूचा आघात झाला तर मेंदूची क्रिया बंद होते. अशा वेळेला तज्ज्ञांची एक टीम असते, तज्ज्ञांचा एक चमू असतो जो जाऊन व्यक्तींच्या ब्रेनची काय ॲक्टिव्हिटी आहे किंवा त्यांच्या मेंदूमध्ये कुठल्या क्रिया सुरू आहेत किंवा कुठल्या बंद आहेत याच्या रीतसर 6 तासाच्या अंतरांमध्ये 2 टेस्ट करतात, चाचण्या करतात. त्याला आपण ॲपनिया टेस्ट म्हणतो. या ॲपनिया टेस्टमध्ये रिझल्ट्स आल्याच्या नंतर आपल्याला हे लक्षात येतं की व्हेंटिलेटर सुरू असेपर्यंत व्यक्तीला प्राण आहेत, व्हेंटिलेटर बंद करून दिल्यानंतर मात्र प्राण राहणार नाहीत. याची एकदा खात्री पटली की मग सर्वसाधारणपणे जे हॉस्पिटल्समधले सोशल वर्कर्स असतात, डॉक्टरांचे टीम्स असतात, त्या व्यक्तीच्या कुटुंबियांशी एक संपर्क साधून सहानुभूतीपूर्ण त्यांच्याशी संवाद साधून त्यांना वस्तुस्थितीची ओळख देतात. त्यानंतर त्यांनी जर इच्छा दर्शवली तर कुठले कुठले, जे आपण आता बोललो की कुठले अंग आपल्याला प्रत्यारोपित करता येतील, तर त्या अंगांच्याबद्दल प्रत्येक अंगाच्या बाबतीत त्यांची संमती घेतली जाते. आणि मग त्यावेळेला अंगांची क्रिया कमी होऊ नये म्हणून at the same time simultaneously बाकी टीम मेंबर्स डॉक्टर्सचे जे असतात ते सुद्धा रुग्णावर सतत उपचार करत असतात. त्यामुळे घटके घटकेला ही परिस्थिती बदलत असते. अतिशय ॲक्टिव्हिटी किंवा अतिशय प्रयत्नांची शृंखला त्यानंतर सुरू होते आणि मग त्या व्यक्तीला जर संमती प्राप्त झाली तर ऑपरेशन थिएटरमध्ये हलवून त्यांचे सगळ्यात आधी हृदय, मग त्यानंतर फुफ्फुस, लंग्स, मग त्यानंतर लिव्हर, मग किडनीज आणि त्याचबरोबर डोळे असे शस्त्रक्रिया करून आपल्याला ऑब्टेन करण्यात येतात आणि ते प्रिझर्वेशन सोल्युशनमध्ये ठेवून सोबत जी कोणी प्राप्त करतायत की ज्यांना त्या अवयवांची गरज आहे त्यांच्या चाचण्या त्याच वेळेला सुरू असतात. ते अतिशय क्लिष्ट आणि खरं म्हटलं तर विज्ञानाचा एक चमत्कार आहे की एका व्यक्तीचे अवयव दुसऱ्या व्यक्तीमध्ये देऊन त्यातून त्यांना जीवनदान देण्यात येतं.
हां हां. श्रोते हो, आपण ऐकत आहात स्वस्थ भारत हा कार्यक्रम. आज आपण अवयवदान या विषयावर चर्चा करीत आहोत आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत सुप्रसिद्ध किडनी रोग आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर निशांत देशपांडे. डॉक्टर, आपण जाणून घेतलं एकंदरीतच कशा पद्धतीने अवयवदान हे होत असतं. आणखी एक प्रश्न पडतो की देहदान आणि अवयवदान ही संकल्पना सारखी आहे का?
बरेचदा आपल्यामध्ये भ्रांती आहे की देहदान म्हणजेच अवयवदान, तर ते वास्तविकता दोन वेगळ्या आणि संपूर्णपणे स्पष्टपणे वेगळ्या केलेल्या गोष्टी आहेत. तर देहदान आपल्याला जर करायचं असेल तर आपण जिवंतपणे त्याच्याबद्दलचं एक शपथपत्र देऊ शकतो की माझ्या मृत्यूनंतर माझा देह मी वैद्यकीय रिसर्च करता किंवा अनुसंधानाकरता देऊ शकतो. मग त्यावेळेला हृदयगती बंद झाल्याच्या नंतर अवयवांची कार्यशीलता कमी होते, तर ते अवयव दुसऱ्या व्यक्तींच्या उपयोगी पडतील असं होत नाही.
हां.
तर त्यामुळे हृदयगती बंद झाल्यानंतर ज्यावेळेला बराचसा कालावधी गेलेला असतो, अवयव वापरता येत नाही, मात्र देह जे आहे ते वैद्यकीय रिसर्च करता वापरण्यात येऊ शकतं आणि ते सुद्धा मानवतेची खूप मोठी सेवा आहे, कारण की त्यातूनच वैद्यकीय ज्ञान वाढून त्याच्याबद्दलच्या ज्या डिटेल्स रिसर्च ॲडव्हान्समेंट होऊन संपूर्ण मेडिकल सायन्सला फायदा होत असतो. तर देहदान हे आपल्या संपूर्ण अंगाचे दान असते, ते रिसर्च पर्पजने केले जाते, त्याला आपण अवयव प्रत्यारोपित करू शकत नाही. या विपरीत हॉस्पिटलमध्ये असताना एखाद्या व्यक्तीला मेंदूमृत नसेल आणि चुकून आकस्मिक हृदयविकार पडला आणि हृदयसुद्धा बंद पडलं, त्यावेळेला अगदी तासाभराच्या 1.5 तासाच्या अंतरामध्ये जर आपण ऑर्गन्स किंवा अवयव ऑब्टेन करू शकलो तर त्याला आजकालच्या आधुनिक जगामध्ये donation after cardiac death DCD असं म्हणतो.
हां.
आणि DCD ही खूप महत्त्वाची उपचार पद्धती आजच्या घटकेला आलेली आहे, कारण की बरेचदा मेंदूमृत व्यक्तींना आकस्मिक मृत्यू झाल्यामुळे कुटुंबियांना मानसिक आघात झालेला असतो.
हां.
त्या कठीण परिस्थितीमध्ये आपल्या व्यक्तींचे अवयव आपण दान करावेत की नाही याच्यामध्ये बरेच संभ्रम असतात. बरेचदा बरीचशी समजूत सांगितल्यानंतर सुद्धा अवयव दान करण्याची इच्छा दर्शविल्या जात नाही.
हां.
मात्र दीर्घकाळ आजारी व्यक्ती असतील आणि त्यांची अवयव जर उपयोगी पडू शकत असतील तर कार्डियाक डेथ नंतर सुद्धा आपण donation after cardiac death DCD हा अवयवदानाचा एक उपचार पद्धतीचा प्रकार घडवून आणू शकतो आणि ते आजकाल खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे.
हां. हां. डॉक्टर, देहदानाबद्दल आपण बोललो की देहदान ही संकल्पना थोडी वेगळी आहे. असंच रक्तदान पण म्हटलं जातं, ते पण अवयवदानात येतं की ती पण संकल्पना काही वेगळी आहे?
वास्तविक पाहता रक्तसुद्धा शरीराचं एक अवयवच आहे आणि रक्तदान हे बऱ्याच दशकांपासून वैद्यकीय क्षेत्रात करण्यात येत आहे आणि त्याचे आजकाल खूप आधुनिक प्रकार झालेले आहेत. तर मानवी शरीरामध्ये आपण रक्त जरी दान करून देण्यात आलं, साधारणपणे 300-350 मिलीलिटर हे रक्त एका वेळेला एक व्यक्ती दान करू शकतो आणि त्यानंतर त्याच्या शरीरामध्ये रक्ताचे जे पेशी आहेत, कोशिका आहेत, त्या परत तयार होतात. तर निव्वळ संपूर्ण रक्त नाही तर प्लेटलेट, प्लाझ्मा, काही कोॲग्युलेशन फॅक्टर्स, क्लॉटिंग फॅक्टर्स हे सुद्धा त्या रक्तातून आपल्याला तयार करण्यात येतात आणि बरेचसे मेडिसिन्स, ॲडव्हान्स्ड बायोलॉजिकल जे फार्मास्युटिकल प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा मानवीय रक्तातून तयार करण्यात येतात. तर अवयवदानासोबत रक्तदान हे एक प्रकारचं अवयवदानच आहे, मात्र त्याचं जे प्रचलन आहे ते बऱ्याच दशकांपासून असल्यामुळे त्याची आधुनिकता खूप वाढलेली आहे. मात्र त्या विपरीत अवयवदानाबद्दल तेवढीशी माहिती आजकाल समाजाला नाही आहे आणि त्याच्याबद्दल प्रसार आपल्याला केला पाहिजे हे मात्र निश्चित आहे.
डॉक्टर, बरेचदा असं होतं व्यक्तीने देहदानाचं आपण जे म्हणाला एक शपथपत्र केलेलं नसतं, पण त्यांनी कोणाला तरी बोलून ठेवलेलं असतं की माझ्या मृत्यूनंतर माझं देहदान करण्यात यावं, आणि मग ज्याला सांगून ठेवलाय ती व्यक्ती त्यासाठी अप्लाय करू शकते का?
वास्तविक पाहता मृत्यूनंतर कुटुंबियांची जबाबदारी आणि रोल हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. जाणाऱ्या व्यक्तीची जी शेवटची इच्छा असते ती पूर्ण करणे हे कुटुंबियांसाठी सगळ्यात मोठं कार्य असते.
तर त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक स्टेटमध्ये जे झोनल ट्रान्सप्लांटेशन कॉर्डिनेशन सेंटर आहेत तिथे जर योग्य वेळात संपर्क साधला तर ती व्यक्ती आपलं जे देहदान आहे ही प्रक्रिया योग्य पद्धतीने करू शकते आणि त्याच्यामध्ये अजिबातही वेळ गेलेला नसतो. डॉक्टरची टीम एकदा फोन केल्याच्या नंतरमध्ये नागपूरमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये हे झोनल ट्रान्सप्लांटेशन कॉर्डिनेशन सेंटर आहेत, आपण तिथे संपर्क साधला तर डॉक्टरची टीम तासांच्या आत घरी पोहोचून त्या देहदानाची प्रक्रिया करू शकते आणि घडवून आणू शकतो.
हां, या व्यतिरिक्त अवयवदान करायचं असेल तर सेम प्रोसेस आहे का त्याकरिता?
जिवंतपणी जर अवयवदान करायचं असेल तर त्याकरता ते निस्वार्थ भावनेने आणि कुठल्याही दबावाखाली नसून, कुठल्याही आर्थिक व्यवहाराची त्याच्यामध्ये एक संकल्पना पण नसून जर करण्यात येत असेल तरच त्याला समाज मान्यता आहे. आणि त्यावेळेला आपण एक शासकीय कमिटी असते जिथे कुठल्या प्रकारचे गैरव्यवहार तर घडत नाही ना याची खात्री करण्यात येते आणि त्यातून संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये या गोष्टींची संमती घेतल्या जाऊन मग आपण अवयवदानाची प्रक्रिया करतो आणि त्या शस्त्रक्रियेत कुठलाही त्रास रुग्णाला होणार नाही याची खात्री केली जाते. नेत्रदान जर करायचं असेल आणि आपण शपथपत्र भरलेलं नसेल तर आपल्याला कुठल्याही आय बँकला जर आपण कॉर्डिनेट केलं किंवा जसं मी सांगितलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आपण जर संपर्क केला तर आय बँकची टीम घरी येऊन तासांच्या आत आपल्याला आईज डोनेट करून घेतात. पण त्यावेळेला काही दोन चार आपल्याला काळजी घेतल्या पाहिजेत. म्हणजे साधारणपणे डोळ्यांचा भाग आपण मॉइस्ट ठेवायला पाहिजे, त्याच्यात कुठलाही ड्रायनेस किंवा कोरडेपणा येऊ देऊ नये. त्याच्यावर मृत व्यक्तीच्या डोळ्यांवर सरळ पंखा पडावा किंवा त्याचा वारानी काही ड्रायनेस यावा याची आपण काळजी घेतली पाहिजे, तो येऊ नये. त्यानंतर डोक्याचा भाग उशीवर उचलून धरावा, तो खाली त्याच्यावर प्रेशर येता कामा नये आणि डोळ्यांचा भाग झाकून ठेवावा. इतकी जर आपण काळजी घेतली तर डॉक्टरच्या टीमला डोळ्यांची दान करून घेण्याकरता काहीही अडचण येत नाही.
हां, या व्यतिरिक्त इतर अवयव दानामध्ये काय काळजी घ्यावी लागते?
इतर अवयव जर दान करायचे असतील तर त्याची काळजी मात्र डॉक्टरची टीमच घेत असते. घरच्या घरी आपल्याला त्याची काही काळजी घेता येत नाही, कारण की त्याच्याबद्दल आपलं पुरेसं ज्ञान नसतं. मात्र डॉक्टर्सची टीम याच्याबद्दल खूप काळजीपूर्वक दान करणाऱ्या व्यक्तीचं बीपी व्यवस्थित राहावं, जर का मेंदूमृत स्थिती असेल तर त्यांच्या शरीरामध्ये क्षाराचं प्रमाण, सॉल्टचं प्रमाण योग्य असावं, अत्याधिक प्रमाणामध्ये ॲसिड पदार्थ शरीरात तयार होऊ नयेत किंवा लक्षात न येता हृदयाची गती बंद पडू नये, ही सगळी काळजी वैद्यकीय टीम घेत असते. आणि त्यातून ऑर्गन्स ज्यांना प्रत्यारोपित करायचे आहेत त्यांना सर्वोत्तम फायदा मिळावा, त्यांना आयुष्याचे दान मिळावं याच्यासाठी काळजी घेतली जाते.
हां हां. डॉक्टर, लिव्हर जे आहे ते जिवंतपणे डोनेट करता येतं का?
अगदी. तर लिव्हर जे आहे एक असं अवयव आहे की ज्याची रिग्रोथ होऊ शकते. जिवंतपणे आपण जर लिव्हर डोनेट केलं, बऱ्याच लोकांना ही माहिती नसते, जिवंतपणे सुद्धा जर आपण लिव्हर डोनेट केलं तर काही वर्षांच्या आत, काही महिन्यांच्या आत ते परत रिग्रोथ होऊन पूर्ववत लिव्हर व्यक्तीला प्राप्त होत असते. त्यामुळे लिव्हर सुद्धा डोनेट करण्यात येतो.
डॉक्टर, सरते शेवटी आमचे श्रोता जो कार्यक्रम ऐकत आहे आजचा, त्यांना आपण काय संदेश द्याल?
तर श्रोते हो, अवयवदान हे एक महादान आहे. आजच्या समाजामध्ये इतक्या जास्त प्रमाणात एंड स्टेज ऑर्गन डिसीज पसरल्यामुळे समाजामध्ये खूप जास्ती सफरिंग आणि खूप जास्ती प्रमाणात संघर्ष असा तयार झालेला आहे. त्याकरता अवयवाची दान करण्याचा मनाचा मोठेपणा जर आपण दाखवू शकलो, याच्याबद्दल आपल्याला योग्य ज्ञान मिळवता आलं, योग्य सामाजिक समजूत पसरवता आली, तर ते आपलं आयुष्याचं कार्य असलं पाहिजे.
डॉक्टर निशांत देशपांडे, आपण इथे आलात आणि अवयवदान या संकल्पनेबद्दल आमच्या सर्व श्रोत्यांना मार्गदर्शन केलं. आकाशवाणीतर्फे मी आपले आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
श्रोते हो, आपण ऐकत होतात स्वस्थ भारत हा कार्यक्रम. आजचा आपला विषय होता अवयवदान आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन केलं सुप्रसिद्ध किडनी रोग आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर निशांत देशपांडे यांनी. पुन्हा भेटूया पुढील स्वस्थ भारत या कार्यक्रमात. तोपर्यंत मी वैदेही चौरे घेते आपली रजा. नमस्कार. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या संगीता अरसपुरे. ही Akashvani Nagpur केंद्राची निर्मिती होती.